आज आपण आहे ना अतिशय वेगळी अशी रेसिपी बघणार आहोत, साधी सिंपल. आषाढ महिना संपत आलेला आहे आणि श्रावणाची सुरुवात. तर आषाढ महिन्याच्या शे शेवटच्या दिवशी आपण आहे ना दीपपूजन करत असतो अमावस्येच्या दिवशी. त्यासाठी लागणाऱ्या आणि ना श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमीच्या दिवशी लागणाऱ्या ज्वारीच्या लाह्या आज आपण घरच्या घरी कशा तयार करायच्या ते बघणार आहोत. ती साधी सिंपल रेसिपी आहे, पटकन होणाऱ्या ह्या ज्वारीच्या लाह्या आपण तयार करायला घेऊया. तर अगदी पांढऱ्या शुभ्र लाह्या होतात अशा केल्या ना तर. त्यासाठी मी ज्वारी घेतली एक वाटी, घरातली ज्वारी आहे, तुम्ही बघू शकता. जरा लहान आहे माझी ज्वारी, गावरान असल्यामुळे. तुमच्याकडे टपोरी टपोरी जी ज्वारी असते ना ती असली तरी चालेल, त्याच्या लाह्या पण खूप अशा छान मोठ्या मोठ्या होतात. तरी ज्वारी बुडेन इथपर्यंत पाणी आहे ना मी एका पातेल्यामध्ये गरम करायला ठेवलंय. पाणी चांगलं असं बघू शकता उकळून घेतलंय. याच्यामध्ये आपल्याला तेल मीठ काही टाकायचं नाही, फक्त पाणी उकळून घ्यायचं, गॅस बारीक करायचा आणि आपण जी ज्वारी नीट करून घेतली आहे ना ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. बघू शकता मी सगळी ज्वारी पाण्यामध्ये टाकली, जी हलकी ज्वारी ते वरती आली, बोंड वगैरे जे राहिलेलं असते ना ते सगळं पाण्यात वरती येतं. तर अशा प्रकारे सगळं मी ज्वारी टाकली आणि आता ही गॅस बंद करून टाकलेला आहे. ज्वारी टाकली की पाच मिनिटं मी झाकून ठेवले. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ही ज्वारी अशी थोडीशी फुगल्यासारखी आपल्याला दिसत आहे. तर पाच मिनिटं ज्वारी आपल्याला गरम पाण्यामध्ये झाकून ठेवायची आहे. पाच मिनिटानंतर ह्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर वरती जी हलकी ज्वारी आलेली होती ना ती मी अगोदर सगळी काढून घेतली आहे. ज्वारीमध्ये काही बोंड वगैरे असतं ना ते राहिलेलं, तर ते मी काढून घेतले साईडला, हे आपल्याला घ्यायचं नाहीये. आणि नंतर जी आपली ही ज्वारी आहे ना खाली बसलेली ती सगळी अशी या चाळणीने मी अशी पाणी गाळून घेतलेलं आहे. तर सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि मग पाणी निथळल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावर आपल्याला ही ज्वारी चांगली सुकून घ्यायची आहे. तर अतिशय छान अशा या घरच्या घरी तयार होणाऱ्या लाह्या ना अतिशय पटकन पण होतात आणि बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी आपण तयार करू शकतो, कारण ज्वारी तर घरात उपलब्ध असते, बाकीचं काहीच त्याला लागत नाही, फक्त आपली मेहनत थोडीशी लागते. तर सगळं पाणी निथळल्यानंतर आहे ना मी अशी ज्वारी चांगली पुसून घेतली, म्हणजे ही जास्त ओव्हरकुक पण होत नाही. यामध्ये आपण जे पाच मिनिटं झाकून ठेवली होती ना त्यामुळे ही ज्वारी चांगली अशी गरम पडलेली आहे. तर पाणी पटकन काढून घेतलं म्हणजे हे जास्त ओव्हरकुक होत नाही. आणि आम्ही अशी सगळी पुसून घेतली आहे ज्वारी. मग आतून गरम असल्यामुळे हे वरण चांगलं लगेच सुकलेली अशी ज्वारी, जास्त वेळ ओलापणा पण राहिलेला नाहीये. आता ही ज्वारी आहे ना आपण एका ताटामध्ये ठेवून तुम्ही गॅलरीमध्ये हवेला सुकून घेऊ शकता किंवा फॅन खाली ठेवून हिला सुकून घेऊ शकता. तुम्हाला अशा लाह्या करायच्या म्हटलं ना तर ह्या ह्या ज्वारीची तयारी आदल्या दिवशीच करून ठेवा, कारण ही आपल्याला चांगली खळखळीत अशी ज्वारी वाळून घ्यावी लागते. ओलसर ज्वारीच्या लाह्या होत नाहीत, त्यामुळं लाह्या अशा फुलत नाहीत, तशीच ज्वारी राहते. त्यामुळे आपल्याला ही खळखळीत अशी चांगली हवेला सुकून घ्यायची आहे. मी गॅलरीमध्ये ठेवली, बघू नाहीये, परंतु हवेने ही ज्वारी आता चांगली सुकन.
तुम्ही फॅन खाली पण ठेवून हिला सुकून ठेवू शकता. रात्रभर जरी सुकली ना तरी दुसऱ्या दिवशी तुम्ही याच्या लाह्या करू शकता. त्यामुळे ही आदल्याच दिवशी तुम्ही करून घ्या. शक्य शक्य नसेल ना तर सकाळी लवकर ज्वारी नऊ भिजून ठेवायची आणि संध्याकाळी केल्या तरी चालतात. तर बघू शकता आता आपण काय केलं, कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये अशी थोडी थोडी ज्वारी टाकायची, उलताण्याने अशी ते फुगेपर्यंत हलवत राहायचे, म्हणजे मग खालून करपत नाही. तर मी उलताण्याने असे सतत हलवत राहते आणि हे ज्वारी उमलायला लागली ना मग आपण याच्यावरती झाकण ठेवायचं. तर बघू शकता गॅस हा मोठाच ठेवायचा, बारीक गॅस करायचा नाही. जर बारीक गॅस केला ना तर ह्या पटकन अशा उमलत नाहीत सगळ्या. तर मी हलवले आणि आता उमलायला लागले की आपण याच्यावरती असं झाकण ठेवायचं. गॅस मिडियमच ठेवायचा, बारीक करायचा नाही आहे. तर तुम्ही असं स्टीलचं जरी झाकण ठेवलं ना तरी चालेल, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे काचेची अशी लीड ठेवली. बघू शकता आपल्या ज्वारीच्या लाह्या कशा छान उमलतात आणि सगळी ज्वारी उमलली जाते. तुम्ही जर अशा पद्धतीने या लाह्या बनवल्या ना तर अजिबात ज्वारी वाया जात नाही, सगळ्या लाह्या उमलल्या जातात, पांढऱ्या शुभ्र अशा लाह्या घरच्या घरी तयार होतात. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता तुम्ही अशा सगळं आणि हे ठेवलं ना असं मधून मधून आपल्याला हलवायचं, म्हणजे खाली आपल्या ज्वारी आहे ना खाली करपत नाही आहे. हलवायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे मग या ज्वारीच्या लाह्या आहेत ना उडत नाहीत, सगळीकडे पसरत नाहीत. तर अशा प्रकारे मी सगळ्या लाह्या करून घेतल्या. बघू शकता तुम्ही पांढऱ्या शुभ्र आपल्या लाह्या तयार झालेल्या आहेत. लाह्या मुलांना पण आवडतात आणि नागपंचमीच्या दिवशी आणि दीपपूजनासाठी आपण अशा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने लाह्या करू शकतो. फक्त ज्वारी बी पाण्यामध्ये भिजून वाळवून घ्यायची आणि मग पटपट हे आपल्या लाह्या तयार होतात. नक्की ट्राय करून बघा. नागपंचमीच्या वेळेस किंवा दीपपूजनासाठी अशा घरच्या घरी लाह्या नक्की तयार करा. या लाह्याचा आपण चिवडा बनवू शकतो किंवा मुलं आवडीने नुसत्या कुरकुरीत अशा लाह्या पण खाऊ शकतात. तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.